नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची ॲड पंधरा एप्रिलला येणार आहे. रेल्वे भरतीबद्दल पाठीमागच्या सिरीजमध्ये विशेष माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. काही विद्यार्थ्यांच्या कमेंटमध्ये जाऊन चेक केलं तर त्यांना PMT आणि PET जी टेस्ट होते या टेस्टबद्दलची माहिती पाहिजे होती. सो या व्हिडिओच्या माध्यमातून रेल्वे भरतीची तुम्ही जर तयारी करत असाल तर फिजिकली इफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकली मेजरमेंट टेस्ट काय असते म्हणजे शारीरिक चाचणीबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी तुमचे जे प्रश्न मी तुम्हाला टाकले, PMT PET म्हणजे काय, म्हणजेच याला म्हणतो आपण तुमचं शारीरिक पात्रता मेजरमेंट, म्हणजे तुमची शारीरिक पात्रता तेवढी उंची आणि तुमची उंची तेवढी पाहिजे तर आणि तरच तुम्ही फॉर्म भरू शकतात, हे मेजरमेंट आहे. इफिशियन्सी म्हणजे काय, तुम्हाला साधारणतः या ठिकाणी जम्पिंग करायचं आहे, जम्प करायचं, मग जम्प कुठपर्यंत गेला पाहिजे याला आपण इफिशियन्सी टेस्ट म्हणतो. यामध्ये ह्या दोन्ही ज्या टेस्ट आहे ह्या क्वालिफाईंग आहे, याला मार्क मिळत नाही, याला मार्क दिले जात नाही किंवा हे मार्कमध्ये पकडले जात नाही, मात्र क्वालिफाय होणं गरजेचं आहे. दोन हजार अठराची ॲड माझ्याकडे दो, दोघांसाठी आहे, एक कॉन्स्टेबल आणि एक एस I. Railway भरतीमध्ये दोन पदासाठी जनरली जाहिरात होते, एक एस आयचं पद सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलचं पद आहे. मग दोघांसाठी दोन हजार अठराचं नोटिफिकेशन तुमच्यासाठी एक प्रूफ म्हणून मी इथे वापरणार आहे. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं आता ही जी जागा येणार आहे त्या जवळपास चार हजार सहाशे प्लस जागा आहे. सो खूप चांगली संधी आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी. रेल्वेमध्ये खूप चांगल्या जागा निघतात, त्यासाठी तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल्स माहिती मी दिलेली आहे. सिलेबस काय आहे, एक्झाम पॅटर्न काय असतो, सिलेक्शन प्रोसेस काय असते, सब्जेक्ट कोणते कोणते आहे, हे सगळी माहिती मी त्यात टाकली. पात्रता काय, एज्युकेशन काय लागतं, एज काय लागतं, सो सगळे व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या, त्यात सगळी माहिती तुम्हाला मिळणारच आहे. ओके, आता आरपीएफ म्हणजे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स आपण त्याला म्हणतो. कॉन्स्टेबल आणि एस आयच्या पदासाठी ही बॅच आपण चालू केली आहे चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी. तुम्ही आता जर ही बॅच घेतली तर जवळपास तुम्हाला पंचवीस टक्के ऑफ मध्ये बॅच लगेच मिळणार आहे. सो शेवटची संधी, लगेच जाऊन, आज शेवटचा दिवस आहे, जाऊन लगेच बॅच परचेस करा. अडचण आली तर खालच्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. ओके, आता यामध्ये हे बॅच बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत लक्षात घ्या. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, एमसीक्यू सिरीज आहे, पीवायक्यू सिरीज आहे, नंतर डाऊट सेशन असणार आहे, वन टू वन काउन्सिलिंग पण असणार आहे. सो तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. आता बघा, सिलेक्शन प्रोसेसमध्ये ना चार टप्प्यात ही एक्झाम घेतली जाते. चार टप्प्यामध्ये पहिला असतो कम्प्युटर बेस्ड टेस्ट, ज्याला आपण सीबीटी म्हणतो, बरोबर. ज्याच्यामध्ये तुम्हाला जनरल अवेअरनेस, मॅथ, रिझनिंग आणि जनरल अवेअरनेस इंटेलिजन्स टेस्ट करायची. म्हणजेच तुम्हाला तीन सब्जेक्ट आहे, जनरल अवेअरनेस, मॅथ आणि रिझनिंग आहे. फेज टू इथून सिलेक्ट होऊन तुम्ही फेज टू ला येतात. फेज टू म्हणजे काय, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, ज्याला आपण पीईटी म्हणतो. आता ही जी पीईटी टेस्ट आहे ना, ही तुम्हाला क्वालिफाईंग आहे, याचे मार्क आहे का नाही, ही मात्र काय स्कोरिंग आहे, याच्यावरती तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. पण सिलेक्शन होण्यापूर्वी तुम्हाला इथे क्वालिफाय होणं गरजेचं आहे. सेम फेज थ्री मध्ये फिजिकल मेजरमेंट टेस्ट आहे, PMT, ही सुद्धा क्वालिफाय होणं गरजेचं आहे. आणि मग शेवटी चौथी स्टेज असते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. याच्यावरती माझा व्हिडिओ येऊन जाईल, व्हिडिओ बघून डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. आणि मग फायनल सिलेक्शन तुमचं या सीबीटीच्या टेस्टवरती होणार आहे. मग ह्या मधल्या दोन ज्या प्रोसेस आहे याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी घेतो, याच्यावरती घेतला आहे मी. आता पीईटी आणि PMT मग काय आहे, तर पहिले बघा आपण बघूया फेज टू, त्याला आपण काय म्हणतो physical efficiency test. Physical efficiency test म्हणजे पीईटी. आता यामध्ये त्यांनी मेन्शन केलं, यामध्ये काय दहा मिनिट तुम्हाला वेळ दिला जाणार आहे, दहा मिनिटामध्ये तुम्हाला हे सगळं करायचं आहे. आणि क्वालिफाईंग नेचर आहे, no marks are to be awarded, याला मार्क मिळत नाही. मग यात काय असतं तुम्हाला, यात बघा काय असतं, sub inspector male, sub inspector female, यासाठी काय आहे सोळाशे मीटर रन करायचं. किती, सोळाशे मीटर, जवळपास दीड किलोमीटर आणि शंभर मीटर आहे, दीड किलोमीटर पळायचं आहे. त्याला वेळ किती दिलाय तुम्हाला, सहा मिनिट तीस सेकंड. कोणासाठी, मेलसाठी. आणि फिमेलसाठी मात्र आठशे मीटर रन करायचंय, किती मिनिटं दिले तुम्हाला, चार मिनिटामध्ये पळायचं आहे. त्याचं निम्म दिलाय पण मिनिटं वाढून आहे तुम्हाला फिमेल. त्यानंतर लॉंग जम्प मेल कॅन्डिडेटला तुम्हाला बारा फूट उंच जंप करायचा आहे आणि फिमेलसाठी नऊ फूट उंच जंप करायचा आहे. नंतर हाय लॉंग जंप, आता हा हा लॉंग जंप जो आहे, लॉंग म्हणजे पुढे मारायचा आहे, सॉरी माझ्याकडे लॉंग जंप पुढे उडी मारायची आहे. आणि हाय जंप जो आहे ना हा वरती उडी मारायची आहे, ते तीन फूट नऊ इंच आणि फिमेलसाठी तीन फूट आहे. हाईट उंची मारायची, हाईट बरोबर, हाय जंप आणि लॉंग जंप हा पुढे उडी मारायची. ओके, मेल फिमेल साठी कशासाठी बघितलं आपण, सब इन्स्पेक्टर साठी बघितलं. तेच आपण बघितलं फेज टू मध्ये कॉन्स्टेबल साठी जर आपण बघितलं, कॉन्स्टेबल साठी इथे सुद्धा हा क्वालिफाईंग नेचर आहे, no marks are to be awarded. मग यामध्ये जर आपण बघितलं बघा कॉन्स्टेबल मेल साठी सोळाशे मीटर रन करायचं आहे पाच मिनिटं पंचेचाळीस सेकंड. दोघांमध्ये फरक आहे बघा, इथे सोळाशेचे, इथे पण किती होतं सोळाशेचे, पण याला सहा साडेसहा मिनिटं आहे आणि हे जर बघितलं तर पावणे सहा मिनिटं आहे. हा दोघांमधला फरक नीट लक्षात घ्या. फिमेलसाठी पण इथे बघा आठशे मीटर आहे, इथे किती होते चार मिनिटं आहे एस आय साठी, सब इन्स्पेक्टर साठी, मात्र कॉन्स्टेबलला किती तीन मिनिटं चाळीस सेकंद, म्हणजे कॉन्स्टेबलला जास्त पडायचं एस आय पेक्षा, सो यांना कमी दिलेलं आहे. लॉंग जम्प मध्ये जर बघितलं लांब उडी जी मारायची चौदा फुटापर्यंत, ही नऊ फुटापर्यंत आहे. इथे जी होती बारा आणि नऊ आहे, इथे मेलसाठी फक्त चौदा दोन वाढून आहे. फिमेलसाठी इथे जर बघितलं तीन फूट नऊ इंच आणि तीन फूट होती, ही सेम आहे फिमेलसाठी कॉन्स्टेबल एस आय ला, मात्र मेलसाठी चार फूट आहे. ओके, हा हाय जम्प आणि लॉंग जम्प हे झालं पीईटी, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, दोन्ही दोघांसाठी क्वालिफाईंग आहे. आता राहिला दुसरा प्रश्न, मग यासाठी दुसरं दोघांसाठी P M T, both physical measurement test म्हणतो आपण त्याला, मेजरमेंट टेस्ट, ती काय असावं लागते बघा नीट लक्षात घ्या. आता कॅटेगरीनुसार ही वेगवेगळी आहे, जसं की यामध्ये ओपन जनरल आणि ओबीसी जर आपण घेतलं बघ, अनरिझर्व आणि ओबीसी ह्या दोघांसाठी हाईट लागते बघा, हाईट लागते मेल आणि फिमेलची, मेलची लागते एकशे पासष्ट, फिमेलची एकशे सत्तावन्न आहे, बरोबर. त्यानंतर S C S T candidate असाल तुम्ही तर हाईट लागते एकशे साठ आणि फिमेलची एकशे बावन्न लागते. ह्या सगळ्या ह्या चारही कॅटेगरी सोडल्या तर अदर ज्या कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी एकशे त्रेसष्ट आणि एकशे पंचावन्न फिमेलची हाईट बघा, फिमेलची ही फिमेलची.
नंतर चेस्ट ही फक्त कोणासाठी, फक्त मेल कॅन्डिडेटसाठी आहे, चेस्ट मेल कॅन्डिडेटसाठी आहे. हे ओपन ओबीसी झाला जर तुम्ही घ्याल तर कमीत कमी ऐंशी पाहिजे आणि एक्सटेंड करून म्हणजे फुगवून ती पंच्याऐंशी पाचनी वाढली पाहिजे. एस सी एस टी साठी शहात्तर पॉईंट दोन आहे, ती फुगवून एक्क्याऐंशी पॉईंट दोन झाली पाहिजे. आणि चार कॅटेगरी सोडून उरलेल्या कॅटेगरीसाठी ऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत ही चेस्ट तुमची फुगवून पाहिजे. अशा पद्धतीचं PET आणि PMT दोघंही काय आहेत, क्वालिफाईंग नेचरचे आहे, यांना मार्क मिळत नाही. फायनल तुमचं डीव्ही झालं की फक्त सीबीटीच्या मार्कांवरती तुमचं फायनल सिलेक्शन होतं. आता मी डिटेल्स तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्यात अजूनही तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करत चला. तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे, कुठेच जायची गरज नाही. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बाकी तुम्हाला बघायची पण गरज नाही. आपला टेलिग्राम चॅनल पण त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. टेलिग्राम चॅनलला पण सगळं अपडेट आपण टाकत असतो, तिथेच बघा, बाकी कुठे जायची गरज पडणार नाही. तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवले तर पुढचा व्हिडिओ नक्की आम्ही त्याच्यावरती घेऊन या. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.